गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं आजच्या सावंतवाडीमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे लग्न अजितचं. काय भावा नव्या, तर मस्तपैकी आता मस्तपैकी आता आम्ही फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली.
हम्म लग्न आहे अजितचं. आणि नाश्ता करायला जातो आता.
आता चाललो आहे नाश्ता करायला अजितच्या घरी. तर चला नाश्ता करायला जाऊया आणि मग बघूया. आणि लग्न आहे मित्रांनो अकरा ते तीसचं, म्हणजे साडे अकराचं लग्न आहे, मुहूर्त आहे लग्नाचा. तर चला आता पहिले नाश्ता वगैरे करून घेऊया आणि मग तयारी वगैरे करूया लग्नाची. येस. तर गाईज मस्तपैकी आता नाश्ता करतोय आम्ही, नाश्ता करायला आलोय. मस्तपैकी नाश्ता आहे कांदे पोहे. या कांदे पोहे खायला. काय नव्या?
हम्म कांदा पोहे जबरदस्त आहे, मजा आली.
येस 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 येस, या कांदे पोहे खायला. तर गाईज मस्तपैकी आता रेडी झालोय, बघताय मस्तपैकी आता लग्नाचा मुहूर्त जवळ आलाय आणि मस्तपैकी रेडी झालोय. नवीन पण बघताय इथे, बघताय नवीन इकडे बघा ब्लेझर बिझर घातलाय नवीनने, जबरदस्त जबरदस्त मस्तपैकी शर्ट मस्तपैकी कडक बिडक घातलेला आहे.
हा, कशा आहे मित्रांनो, मजेत ना?
आणि आता चला बाई लग्नाला जायचंय, चला बँच बेंच वाजताय, नवरा वगैरे आलेला आहे मंडपामध्ये.
चला, नवरा वगैरे निघाला आहे.
चला आता आपण पण जाऊया. चला लग्न लागायला सुरुवात झाली आहे.
शुभम वाचता नाना सौख्य भरे कृतार्थ बनवा संबंधा प्रीतीचा शुभमंगल सावधा.
व्हिडिओ कर रे, व्हिडिओ चालू ठेवला, चालू ठेवलाय. हे झाला पण नाही बोलायचं रे, व्हिडिओ चालू ठेवला होता. हाय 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 व्हिडिओ चालू ठेवला. पुढे पुढे. मित्रो आता लग्न वगैरे झालंय आणि बघता आता नवरदेवाने मस्तपैकी आता चेंज केलाय, ब्लेझर वगैरे घातलाय. भाई लग्न झालं मग फायनली. येस, कसं वाटतंय?
मस्त एकदम.
अरे जबरदस्त. तर मित्र आता रिसेप्शन वगैरे सगळं झालंय आणि आता वरात पण चालू झाली आहे. तर चला जाऊया आता वरातीला आपण. तर आता बघूया बँजोवर वाजव वाजव पुढे गेलाय. चला पटापट आपण पण जाऊया.
जाऊया पटापट.
एक दीड वाजता झोपायला. काय नाव आहे?
हो, खूप उशीर झाला.
खूप वर्ष वरात वगैरे होती आणि जेवण वगैरे होतं. जेवण मस्तपैकी मित्रांनो नॉनव्हेज होतं, जबरदस्त एकदम, चिकन रस्सा वगैरे, तिखट तिखट एकदम. आणि मजा केली, फुल धमाल केली आम्ही, नाचलो वगैरे, मी आणि नवीन आणि अजून तीन चार मित्र होते आमचे. <clears throat> तर म्हटलं सकाळीच एंड करू. तर मित्र आणि अजितने मित्र आमचा पाहुणचार एक नंबर जबरदस्त केला एकदम, आणि राहायची सोय पण मस्त केली होती जबरदस्त बंगल्यामध्ये. तर अजित तुला आणि वहिनींना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा भावा. तर <clears throat> तर मित्र आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आता आपण इथून निघणार आहोत, तर तो ब्लॉग वेगळा येईल. मुंबईसाठी रिटर्न निघतो आता आपण, सावंतवाडी टू मुंबई रिटर्न प्रवासाचा आपला व्हिडिओ येईल, परतीचा प्रवासाचा. तर मित्र तर तुर्तास आता मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.